1 कप मैदा घेऊन घरच्या घरी बनवा खारट, कुरकुरीत, चिवचिवीत चीजलिंग्स, तेही बिलकुल मार्केटसारखे. ना जास्त तेल ना कसली झंझट. एकदा बनवलं की हे चीजलिंग्स 3 महिने सहज टिकतात. चहा कॉफीसोबत मुलांसाठी टिफिनला, पाहुण्यांसाठी स्नॅक्स म्हणून परफेक्ट. महागड्या पॅकेटवर पैसे घालवायची गरजच नाही. घरचे स्वच्छ, टेस्टी आणि खूपच क्रिस्पी चीजलिंग्स आजच बनवा आणि रोज मजेत खा. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. आता त्यासाठी सर्वात आधी इथे अर्धा कप दूध घेतले मी आणि हे 3 चीज क्यूब घेतलेत. चीज हेच वापरायचं, अमूल चीज असतं ना, क्यूबमध्ये चीज भेटतं ना, तेच वापरायचं आपल्याला, इथे दुसरं घ्यायचं नाही. तर मी इथे अमूल चीजचे 3 क्यूब घेतलेले आहेत आणि ते असे छोट्या खिसणीने मी या दुधामध्ये खिसून घेत आहे, कारण याला आपल्याला करायचं आहे मेल्ट. तर इथे मी तिन्ही चीज आता खिसून घेतलेत आणि मी इथे गॅसवर थोडा वेळ म्हणजे 2 ते 3 मिनटं त्याहून कमी वेळ मी याला थोडंसं गरम करून घेत आहे. तर हे लगेच मेल्ट होतं चीज, हे छान चमचने मिक्स करून गरम होतं, खूप छान चीजलिंग्स होतात. आणि आजच्या आज तुम्ही रेसिपी बघा आणि घरी बनवा, खूप खुश होतील मुलं आणि सगळेच खुश होतील, कारण आपण याला चहासोबत पण खाऊ शकतो. लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडतील हे चीजलिंग्स. आता मी इथे थोडा वेळ इथे हे चीज दुधामध्ये मेल्ट करून घेतला, तर याला थंड होऊ दिले, थोडंसं थंड करायचं. आणि इथे मी 1 कप मैदा घेतलेला आहे. बघू शकता मी मैदा भरभरून म्हणजे कप दाबून दाबून घेतलेला आहे. आता इथे मी थोडासा साईडला घेतला, तो पण मी नंतर घेणार आहे. तर यात मी चवीनुसार मीठ टाकून घेतला आहे आणि 3 चम्मच इथे मी तूप घेतलं आहे. तुम्ही बटरही घेऊ शकता. तर इथे हे सर्व आता छान मिक्स करायचं. हे तूप, पीठ आणि मीठ छान हाताने पहिले मसळून घ्यायचं पिठा या मैद्यासोबत. तर मी छान याला मिक्स करून घेते आणि त्यानंतर जे मेल्ट केलेलं चीज दूध आहे ना, ते याच्यात थोडं थोडं टाकून आपल्याला याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा. याचा गोळा एकदम घट्ट मळायचा, पातळ मळायचा नाही. तर मार्केटहून चांगले चीजलिंग्स आपण घरी बनवू शकतो आणि मार्केटमधले कसे बनतात काय आपल्याला माहिती नसतं, तर आपण असं घरच्या घरी बनवून खाऊ शकतो. तर इथे मी ते राहिलेला मैदा पण घेतला आणि आता हे चीज मी मेल्ट केलेलं याच्यात थोडं थोडं करून हे पीठ मळून घेणार आहे. मी आता थोडं ठेवलेलं आहे, बघू शकता व्हिडिओमध्ये. तर इथे मी थोडं साईडला ठेवलं आणि आता मी हे मस्त पिठाचा गोळा मळून घेते. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. त्याला छान असं मळून घ्यायचं. पाहिजे तर तुम्ही अर्ध गव्हाचा आणि अर्ध मैदा घेऊ शकता. म्हणजे आपण 1 कप जे पीठ घेतलं ना, त्यामध्ये अर्धा कप मैदा घ्यायचा, अर्धा कप गव्हाचं पीठ घ्यायचं. तर अशा प्रकारे पण तुम्ही हे बनवू शकता. आता मी राहिलेलं पण हे मेल्ट केलेलं चीज आणि दूध घेतलं आहे आणि आता मी सर्व एकजीव करून मळून घेणार आहे हा पिठाचा गोळा.
जर तुम्हाला याच्यामध्ये जर तिखट पण बनवायचे असतील तर तळल्यानंतर अर्ध्यामध्ये थोडासा मसाला वगैरे टाकायचा आणि असे चटपटीत पण बनवू शकता. तर ते इथे बघू शकता मी छान असा पिठाचा गोळा मळून ठेवला. आता त्याला 10 मिनटं रेस्टसाठी ठेवायचं आहे. 10 मिनटानंतर याला परत हाताने थोडं मळून घ्यायचं आणि आता याला आपल्याला लाटून घ्यायचं. तर इथे मी छोटा गोळा घेतलेला आहे या पिठाचा आणि इथं पोळपाट घेतला आहे. तुम्ही डायरेक्ट किचनवर पण लाटून घेऊ शकता स्वच्छ करून, म्हणजे आपल्याला मोठी लाटता येईल याची पोळी, पण मी तसं न करता असं पोळपाटावरच लाटून घेत आहे. आता थोडासा गोळा घेऊन पीठ खाली घ्यायचं थोडं आणि छान पातळ पोळी याची लाटून घ्यायची. जितकी पातळ होईल तितकी पातळ लाटायची. बघू शकता इतकी पातळ मी लाटलेली आहे की माझा हात पण दिसत आहे वरतून. तर अशी इतकी पातळ लाटून घ्यायची ही पोळी. आणि मध्ये मध्ये जर ही चिपकत असेल पोळपाटाला तर तुम्ही थोडं थोडं पीठ पण घेऊ शकता, पीठ टाकून लाटून घ्यायची. आता साईडच्या कडा कापून घ्यायच्या, या पण नंतर कट करून तळून घ्यायच्या. आता याला असं छोटं छोटं शंकरपाळी जसं आपण बनवतो ना तसं पण एकदम छोटं छोटं कट करून घ्यायचं. पिझ्झा कटरने मी कट करून घेते, तुम्ही सुरीने पण कट करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे याला कट करायचं. मी सगळे कट करून घेते. आता परत असं कट करायचं.
सगळे मी आता इथं कट करून घेतलेत आणि आता मी याला तळणार आहे. तळण्यासाठी काय करायचं, गॅसवर कढई ठेवायची. हे तेल ना जास्त कडकडीत गरम नाही करायचं, पहिले एक असं टाकून बघायचं, ते वर आलं कीच आपण याच्यात जितके तेलात बसतील तितके हे चीजलिंग्स टाकून घ्यायचे आणि छान अल्टीपल्टी करून तळून घ्यायचे. बघू शकता ते आपोआप फुगून वर येतात आणि हे तळायला जास्त उशीर लागत नाही. आपल्याला हे लाटायला थोडा जास्त उशीर लागतो, पण तळण्यासाठी अजिबात उशीर लागत नाही, लगेच तळतात हे. तर मी असं मस्त असं, तुम्ही याच्यापेक्षा गोल्डन पण करू शकता, तुम्हाला किती गोल्डन पाहिजे त्यानुसार तुम्ही करू शकता, म्हणजे तळू शकता, तळून घेऊ शकता. तर इथे मी आता सर्व चीजलिंग्स तळून घेते. मी सर्व चीजलिंग्स तळून घेतलेत. बघू शकता 1 कप मैद्यामध्ये किती सारे चीजलिंग्स झालेले आहेत आणि बाहेर मार्केटमध्ये महाग पण खूप भेटतात. तर तुम्ही बाहेरून न आणण्यापेक्षा आता घरच्या घरी अशा प्रकारे 1 कप मैद्यात इतके सारे चीजलिंग्स बनवून खाऊ शकता.